नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही पण त्यातले आहात का चमचमीत खाणारे माझ्यासारखे? तर हे बघा, मला तर खूप चमचमीत खायला आवडतं. मी आता हॉटेलसारखी कांदा भजी काढण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे मी घेतलं आहे बेसन पीठ, एक कांदा घेतला आहे उभा चिरून मस्तपैकी छोटे छोटे स्लाईस आणि पातळ केलेत. त्यानंतर मी घेतलेले आहे कोथिंबीर बारीक चिरून. त्यानंतर आपल्याला ह्यात घालायची आहे थोडीशी हळद. हळद घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ चवीपुरतं. मीठ घातल्यानंतर आपल्याला त्यात घालायचं आहे थोडंसं लाल तिखट आणि थोडासा चिमूटभर सोडा. उन्हाळा असल्यामुळे थोडासा सोडा जरा आपल्याला कमी घालायचा आहे, नाही तर सोडा घातला तर खूपच माणूस जास्त पाणी पितं उन्हाळ्या दिवसात, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा सोडा कमी घालायचा आहे. आणि हे पीठ मस्तपैकी आपल्याला चमचा फक्त दाखवायपुरता घ्यायचा आहे, नाहीतर पीठ हे हातानेच छान खूप भिजतं. आणि ते बघू शकता मी हे भिजवलेल्या पिठाचे दहा मिनटं भिजत पीठ ठेवलं होतं. छान प्रकारे अशी मी कुरकुरीत भजी काढून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी लो ठेवायची आहे, कारण की लो ठेवल्यामुळे हे भजे खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने माझी भजी काढून झालेली आहेत. भजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.